Kolhapur शहराच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या रंकाळा तलाव परिसर विकासासाठी शासनाकडून सुमारे 14 कोटी 20 लाख रुपये निधी मिळालाय. त्यातून गेल्या 2 वर्षापासून रंकाळा परिसराच्या विकासाची कामं सुरू आहेत. पण कामाची गती अत्यंत संथ असून ही कामं कधी पूर्ण होतील याची नेमकी तारीख सांगणं कठीण आहे. रंकाळा चौपाटी उद्यानात नवीन फरशी घालण्यासाठी जुनी फरशी काढून टाकली जात असून कॉन्क्रीटचं काम सुरू आहे, पण तेही अत्यंत संथ गतीनं सुरू असल्यानं रंकाळ्यावर येणाऱ्या नागरिकांची कुचंबणा होतीये. महापालिका प्रशासनानं संबंधित ठेकेदाराकडून गतीनं आणि दर्जेदार काम करून घ्यावं अशी मागणी रंकाळा प्रेमीकडून होत आहे.
Kolhapur शहराचं जलवैभव आणि पर्यटकांचं आकर्षणाचं स्थळ म्हणून रंकाळा तलावाची ओळख आहे. रंकाळा तलावाच्या सुशोभीकरणासाठी आणि परिसराच्या विकासासाठी राज्य शासनानं 14 कोटी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. त्यातून 2 वर्षांपूर्वी रंकाळा परिसर विकासाची कामं सुरू झाली. 2023-24 या आर्थिक वर्षापर्यंत ही सर्व कामं पूर्ण करून घेण्याचं नियोजन होतं. रंकाळा परिसरातील बाह्य कामं या निधीतून केली जात आहेत, पण रंकाळ्यात मिसळणारं सांडपाणी रोखण्यासाठी निधीची तरतूद नाही. रंकाळ्याच्या सभोवताली वॉकिंग ट्रॅक बनवणं, पदपथ उद्यानासह रंकाळा चौपाटी उद्यानात पेव्हिंग ब्लॉक बसवणं, संरक्षक भिंतीची डागडुजी करणं अशा कामांचा यामध्ये समावेश आहे. त्यातील रंकाळा वॉकिंग ट्रॅक आणि संरक्षक भिंत दुरुस्तीसह पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कामाचा ठेका रणजित निकम या ठेकेदाराला मिळालाय. 2 वर्षापूर्वीपासून रंकाळा विकासाची कामं सुरू होऊनही अजून 50% सुद्धा काम पूर्ण झालेलं नाही. रंकाळा चौपाटी उद्यानात नवीन फरशी बसवण्यासाठी 2 महिन्यापूर्वी चौपाटीचा परिसर उखडून टाकलाय. निम्म्या भागात काँक्रिटीकरण केलंय, पण हे काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे फिरायला किंवा व्यायामासाठी येणाऱ्या नागरिकांना रंकाळा चौपाटीवर जाताच येत नाही.
पावसाळ्याच्या आधी पूर्ण व्हायला पाहिजे रस्ता, कारण रोडवरनं फिरायचं म्हटलं तर गर्दी भरपूर असते. गर्दीतनं वाहनं जवळनं पास होतात ना, त्यामुळं लवकरात लवकर काम पूर्ण व्हायला पाहिजे. आणि गर्दी हो, नेहमी फिरायला येतो आहे, त्यामुळं चालायला बरं पडतं आहे ना आतला रस्ता.
कामाबद्दल पूर्वीचं काम जे आहे ते इतकी वर्ष टिकलं, हे आताचं काम केलेलं किती टिकेल ह्याची मला शाश्वती तरी वाटत नाही. कारण जे काही चाललेलं आहे ते कामकाज बघितल्यानंतर मनामध्ये एक पुसटशी शंका येते. ही शंका नाहीशी व्हावी आणि कामकाज पूर्वीपेक्षा अधिक टिकावं अशीच परमेश्वराकडे इच्छा आहे.
रंकाळ्यावरती जे सध्या पदपथ उद्यानाचं काम चालू आहे ते लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावे. कारण का वयस्कर लोकांना चालण्याचा प्रॉब्लेम होतो, रस्त्यांचा वाहतुकीमुळे त्यांना त्रास होतोय आणि कुत्र्यांचा एक प्रादुर्भाव जास्त असल्यामुळं त्यांना बाहेरून रस्त्यावरून चालत जायला लागते. त्यामुळे लवकरात लवकर हे काम पूर्ण करून चालण्यासाठी लोकांना पदपथ मोकळा करून द्यावा.
रंकाळ्याचे सुशोभीकरण चालू आहे. या रंकाळ्याच्या सुशोभीकरणामध्ये कोट्यावधीचा निधी आला आहे, परंतु काम दर्जेदार होणं ही आमच्यासारख्या कोल्हापूरकरांची अपेक्षा आहे, रंकाळ्यावरती प्रेम करणाऱ्यांची अपेक्षा आहे. रंकाळ्याच्या आतल्या पाण्याचं ती पत आणि ही सुधारणा व्हावी, रंकाळ्यामध्ये सांडपाणी मिसळणारं हे बंद व्हावं आणि ही चौपाटी आहे, ही चौपाटी Kolhapur आत एक चांगलं पर्यटन स्थळ व्हावं, एक आकर्षणाचं केंद्र व्हावं, अशा दर्जाचं काम ह्या ठिकाणी व्हावं ही अपेक्षा आहे. आणि हे काम करत असताना हे काम लवकरात लवकर व्हावं.
कोट्यावधी रुपये खर्च करून रंकाळ्याचं सुशोभीकरण होत आहे, पण सर्व कामं दर्जेदार असावीत अशी नागरिकांची अपेक्षा आहे. 50 वर्षांपूर्वी तत्कालीन आयुक्त द्वारकानाथ कपूर यांच्या कालावधीत रंकाळा चौपाटीवर बसवलेल्या फरशा अजूनही सुस्थितीत होत्या. मात्र पदपथ उद्यानात केवळ 3 ते 4 महिन्यांपूर्वी बसवलेले पेव्हिंग ब्लॉक उखडू लागले आहेत. त्यावरूनच कामाचा दर्जा काय असतोय हे दिसून येत आहे. महापालिका प्रशासनानं ठेकेदाराकडून वेळेवर आणि दर्जेदार काम करून घेणं अपेक्षित आहे.